हा, मग हा ही एक महत्वाची गोष्ट आहे, कारण पहिला पुस्तक आम्ही पण काय गेल्यावर नवीन पुस्तकाचा मस्त सुगंध घेतो.
आणि त्याचा वास खूप मस्त येते. वास.
कसा वास येतोय मस्त. आणि बाबू काय तू बोलले वह्या वाटल्या, वह्या वाटल्या, वह्या कुठे आहेत? आजीने पान सोडला, चक्क आजी इकडे चॉकलेट खाती आहे. Good morning. ओय, हा पहिला दिवस. आणि रोही मॅडम तिकडे कचरा काढतायत सकाळी सकाळीच. तर मंडळी आज 15 जून आहे आणि 15 जून म्हटलं की शाळेचा पहिला दिवस. तुम्हाला पण आठवत असेल तुमच्या शाळेचा पहिला दिवस. तर आरोही आता पहिलीत गेली आहे. तर पहिल्या दिवशी कुठेतरी लहानपणी मजा येते जाताना, पण थोड्या वरच्या वरच्या इयत्तेत गेल्यावर जास्त करून मग पुढे अगदी कॉलेजला वगैरे गेल्यावर तर कंटाळाच येतो. मग एकदा रुटीन बनलं घरी राहायचं तर. तर तुमचा पण कसा एक्सपिरियन्स होता शाळेचा पहिल्या दिवसाचा, कमेंट करून सांगा. आणि आज तुम्हाला थोडा आरोहीचा पहिला दिवस तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, जेवढं होईल तेवढं कामावर जायच्या आधी, नंतर मग कामावर आल्याच्या नंतर मग व्हिडिओ शूट करेन. त्या व्हिडिओ म्हणजे या ओव्हरऑल व्लॉगमध्ये तुम्हाला इतर पण कोण कोण पाहायला मिळतील. आता एकदम बुरसा आहे मी आता अजून, म्हटलं चला डेली व्लॉगरसारखा कॅमेरा हातात घेऊया सकाळी सकाळीच म्हटलं. तर मस्त छान फ्रेश झाली आरोही आणि आरोहीचे केस विंचरते इकडे माऊ. आरो, तुझा युनिफॉर्म कुठे आहे? हा शाळेचा ड्रेस <laughs> कधी भेटणार? शाळेतून भेटणार. मस्त आता पाऊस पण येतोय, वारा सुटलाय. हा थंड हवा आली, मस्त थंडगार वातावरण झालंय पावसामुळे. चिकूचं झाड आहे समोर आणि चिकू आता संपलेत, पक्षीच खातात मोस्टली, आम्हाला तर खायला भेटतच नाही. तर इकडे पहा आरोही तयार झाली आहे पूर्ण मस्त. आरू नाश्ता केला, चहा पियाली? हा पियाली, झोप उडाली आहे ना. आणि इकडे आरूला घ्यायला आली आहे धनू. ही पहा, ती पण बघा जरा झोपेचा चेहरा दिसतो तिचा पण. <laughs> पहिला दिवस मस्त सुट्टी खाल्ली आहे, 1.5 महिना 2 महिना, किती 1.5 महिना.
दे नाही.
हा बघा हा युनिफॉर्म आहे ना, हा बघा असा युनिफॉर्म आहे. आरूला कधी भेटणार?
काय माहित आता.
शाळेतून भेटतो ना?
हा.
ओके, शाळेतून भेटतो युनिफॉर्म. आरूला पण युनिफॉर्म भेटला की मग आरू आपली युनिफॉर्म घालेल. ओके चला जावा, चला बेस्ट ऑफ लक. काय बोलतात सुरुवातीला फर्स्ट डे असेल तेव्हा, काय माहिती.
शिक्षक येणार ना नवीन.
नवीन शिक्षक पण येणार आहेत का?
साबळे सर आणि डांगे सर येणार आहेत.
ओके ओके, दोन शिक्षक येणार आहेत नवीन. Okay okay. आणि आजी इकडे पान खाते आहे, तिचं नेहमीचं काम. चहा पियाला, चहा पियाली आणि
आंघोळी चाललो.
आंघोळीच चाललं. आता आंघोळीच चाललं, पान खाल्लं, पान खाऊन आंघोळीच चालली. ठीक आहे. तर इकडे चुलीवर काहीतरी शिजतंय जेवण, बघूया आज नाश्त्याला काय आहे. तर थोडं चुलीवर केलं जातं, थोडं गॅसवर केलं जातं. तर एक मी आता जवळजवळ किती दिवस झाले असतील मी सकाळचं जेवतोय? ओ रोही मॅडम, महिना?
नाही ना.
तर जवळजवळ एक महिना झाला मी एक रुटीन सुरू केलं आहे की सकाळी जेवायचं आणि संध्याकाळी जेवायचं. तर सकाळचं जेवण आता आपलं होतंय, काय आहे ते बघूया, आणि मग संध्याकाळी पुन्हा आल्याच्या नंतर मग जेवतो मी. म्हणजे 7, 6:30च्या आधी प्रयत्न करतो जेवण्याचा, पण 7पर्यंत होतं जेवण. मग 7, 7:30 किंवा जास्तीत जास्त 7:30, पण 7च्या आधी जेवायचा प्रयत्न करतो संध्याकाळी. तर इकडे मस्त काहीतरी कोट्टा आहे, काय आहे?
लसूण,
लसूण. आणि इकडे काय आज स्पेशल काय आहे?
अळूचं फतफत,
अळूचं फतफत. तर सकाळी सकाळीच आता माझ्या जेवणामध्ये अळूचं फतफत आहे. आणि इकडे बटाट्याची काय, बटाटे आणि काय काळे वाटाणे, बटाटे आणि काळ्या वाटाण्याची भाजी देखील आहे.
काळे वाटाणे.
तर आता हिचं जेवण बनवून झालं की आपण मस्त नाश्ता कम जेवण.
हं?
हम्म.
तू हे कधी कधी संपवलीस मग?
ताई आई पण आली आहे आणि इकडे तक्रार सुरू व्हायची, हिंग नाही आणलं.
हं.
ताई शेतातून आली आहे.
तुम्ही आणणार आहे का? तुम्ही जर बाजार करता तुम्ही म्हणजे काय सांगता?
खाई ना आलंस, खाई गेलेलंस?
सड्यात गुराकडनं.
गुराकडे गेलेली.
आणि आता काय आणलात?
आता काय आणलंयस?
काजू आणल्या.
गुराकडून काजू. <laughs> गुराकडे गेलेले आणि काजू कसे काय?
मग मग आता पडलेल्या रुजलेल्या.
अरे हा रुजलेले काजू असतात ना ते, काय काय बोलतात त्याला?
कोंब आलेले.
कोंब आलेले ना ते, कोंब आलेले आहेत की आई?
आणलेले. हो.
अच्छा, कोंब आलेल्या काजूची भाजी असणार की आज?
भाजी असणार.
होय, वा मस्तच.
हो.
तुम्हाला नाही खायला भेटणार आहे.
का?
तुम्ही आता हे दोन मेनूच खाऊन जायचे.
अरे यार, पण हा गोंधळ झालाय ना माझा.
त्याने पित्त होतं.
काय होतं सकाळी ना, सकाळी माझ्यासाठी मस्त सात्विक जेवण म्हणजे पालेभाज्या, काय मेथीची नाही मी आवडीने खातो म्हणा, कारण सगळ्या भाज्या मला आवडतात.
सकाळी खाण्याचं.
इकडे ये इकडे
पण दुपारी ह्यांचं जेवण काय मस्त तेला बिलात परतलेले नुसतं छान काय बटाट्याचे हे चिप्स, त्याच्यानंतर काय नुसतं झणझणीत जेवण असतं दुपारी. जाऊ दे, मला नकोच आहे ते. काही दिवस मला फॉलो करायचं आहे सगळं हे, बघू आता किती दिवस रात्री पण मस्त असतं.
रात्री पण मस्त असतं.
संध्याकाळी माझ्या वाटेला नुसतं हे पालेभाज्याच असतात. चांगलं ठीक आहे, आणि मला आवडतंच म्हणा.
ते नाही का टाकलेस त्या काजू ते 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 आळवात.
कशा
आळवात अळूत
टाकायचे होते, आता टाकले तर शिजतील.
मग आता काय, आता शिजणार आहेत.
ह्याच्यात टाकूया. टाकू
काय राहिलं टाकायचं?
ह्याच्यात मी आता भाजी करणार आहेस ना तुम्ही ती नंतर वेगळी करशील ना जराशी.
मग त्याच्यातच टाकूया.
काय राहिलं टाकायचं?
काजू ते काल 4-5 आणले होते ना, ते नंतर कापून ठेवले.
अच्छा काजू आहेत का इकडे पण? हे बघा काजू 4-5 होते काजू. हे बघा ते टाकायचे होते अळूमध्ये, पण ते राहिले असं म्हणते आई. असू दे, ठीक आहे, असू दे, असू.
पण ह्याच्यात ऑलरेडी किती काय काय वरतीच दिसतंय.
पण ते चांगलं झालं असतं ना अजून मस्त माझ्यासाठी. टाक ना आता, ते काय होतंय, टाक.
नको, नाही शिजणार.
आता शिजणार नाही.
शिजणार नाहीत मग. चला ह्या भाजीत, कुठल्या वाटाण्याच्या भाजीत,
नाही,
नाही तर आम्ही
मग
पर्सनल भाजी करणार त्याच्यात.
स्पेशल, नाही तर आम्ही स्पेशल करू, नाही तर आम्ही
त्याच्यात. तर हे पहा कोंब आलेले. आई कोंब काय आहे पण? हाय हाय, ह्या बघा कोंब. ह्या कोंब काढून टाकला नाही बघा. ते कोंब आलेले असे, मग पाऊस आल्यानंतर काजू मस्त छान लागतात. आणि इकडे आले आमची अनुडी. रसिका कुठे, रसिका कुठे पण कमेंट येतात, म्हणजे नेहमी व्लॉग मध्ये दिसत नाही का वगैरे. तर जेव्हा कधी येते तेव्हा मी नसतो, मी जातो कामाला ऑफिसला, तर कशी दिसणार. आणि सकाळी सकाळीच काय भाऊ तोंडाला काय लावलंयस?
उठतीत ना, उठतीत ना.
अरे, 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 तोंडाला काय लावलंयस? कॅडबरी. आणि इकडे आवाज कसला येतोय? अरे वॉशिंग मशीन. तर आपण काय चाललोय, काय बनत चाललोय, अपग्रेड <laughs> अपग्रेड होत चाललोय. वॉशिंग मशीन. अरे आता काय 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 माऊ माऊ माऊकडे जा. तर ही, अरे बाबा, ही वॉशिंग मशीन आपल्याला अहेरात मिळालेली. <laughs> आहेर मामाने, आपला सरफरे मामा आहे मधू मामा, मधू मामाने आहेर दिलेली मशीन आहे. त्याच्यामुळे आता दिलेली आहेरात तर वापरतो, नाही तर तुम्ही म्हणाल हा आता बायको आली तेव्हा मग आता वॉशिंग मशीन घेतलं की काय, तसा विषय नाही. बरोबर ना? बरोबर बोललो ना? मला माहिती ना, मला आता माहिती अपेक्षित कमेंट आहेत त्या, मला सगळं आता माहीत झालंय की बायको आली म्हणून वॉशिंग मशीन घेतली असं वाटेल. तर घेतलेली नाही, ती अहेरात मिळाली लग्नात. आता ती अशीच ठेवून द्यायची तर आता वापरायला काढलेली आहे आता जवळजवळ 2 महिन्यांनी. म्हटलं ती नाही तर तिची वापरली नाही तर तिची वाट लागेल.
हे सगळं.
ओ दिदा कुठे आहे? दिदा कुठे आहे दिदा? हा चल झोपूया. उठली, झोपली असेल ती, उठली, उठूया चल दिदाला, चल चल दिदाला उठूया.
शाळेत घेऊन तो गेलं, शाळेत घेऊन
तर नेहमी ना दिदा तिकडे झोपलेली असते ना, उठवते जाऊन. चल दिदाला उठूया. चला चला गंमत बघूयाची आता.
मला काय माहिती, मी जातो 6 वाजता इथनं.
काय हे धनू आला होता. हा धनू आला होता. चला दिदाला उठूया. हा तेच विचारतोय मी तुला, काय वह्या वगैरे आणायचंय काय? थांब थांब थांब, आलो थांब, नंतर सांग जरा, थांब आलो. हिचं जरा आपण जरा बघूया रिएक्शन. हो दिदा कुठे बघूया. काय लाईट लावतो इथली.
क्षमा
अरे रिएक्शन बघा. कुठे हो दिदा?
क्षमा.
दिदा कुठे गेली?
कुठे दिदा? भूम कुठे भूम? बाबू शाळेत गेली. शाळेत कुठे गेली? शाळेत. बोल शाळेत. हा शाळेत. चल बाहेर चल, चल चला बाहेर चल. हे राहतेस इकडे? आई बघा, आई बघा तिला. असू दे. तर अशी दिदा येते आणि उठवते सकाळी सकाळी.
हो, काय घेऊन आला बघ, काय घेऊन आला बघ.
हा मम्मा, हे काय दुकान ठेव, आई ठेवते इकडे काढून. हे काय आणायचं आहे ते? ह्यांचा Shalecha pahila divas. काय दप्तर, पाटी, पेन्सिल काय न्यायचं आहे?
आरूला.
हा रुला वया शाळेतून काय काय भेटणार आधी बघूया.
आरूला वया. शाळेत ना पुस्तकं भेटणार आहे.
आणि
आणि गुरुजी बोलले की वयांचं बघतो म्हणून मी 2-3 संस्थेला बोललोय, जर तिथून भेटल्या ना तर मग काय घ्यायची गरज नाही.
हा ओके ठीक आहे. शाळेतून काय काय बघूया काय काय मिळतंय, मग नंतर आरोहीसाठी काय काय असेल ते आणूया. चालेल. ठीक आहे. वा मस्त फतफता, अळूचा फतफता. त्यात आहेत काय काय हटला आहेत.
हटा शेंगदाणे, काळे वाटाणे,
हा हटला, शेंगदाणे, काळ्या वाटाणे आणि काय?
मटकीची डाळच केली.
अरे वा मटकीची डाळ सगळी मोड आलेली आहे ना?
हा,
हा मोड आलेलं कडधान्य खायचं. ए इकडे भिंतीवर काय पडलंय असं गेलं?
ते फोडणी घालून घालून वरती उड.
फोडणी उडाली. ओके इकडे आपल्याला टाईल्स लावायला लागतील ना, तर हळूहळू हळूहळू आपण करू एक एक गोष्ट.
हा, होय.
हा तर इकडे टाईल्स लावायला लागतील इकडे. चला पटकन दे, पाईला भूक लागली असं काय करते? वा भाकरी माझ्यासाठी.
ही ही नाही, अनुसाठी.
हा हा अनुसाठी, अनुसाठी भाकरी. चला मी हा मिक्स दे, अर्धी नाचण्याची अर्धी याची.
कोणती देऊ? नाचण्याची देऊ की नाचण्याची देऊ की तांदूळ?
आणि मी पटपट दे का बोलतोय तुला?
का का
हा आपले एक सबस्क्रायबर येणार आहेत, तर त्यांना मला आणायला जायचं आहे. ऑफिसला जायच्या आधी मला त्यांना आणायला जायचं आहे, कारण मग परत उशीर होईल मला.
त्यांना आणायचं.
तर पटकन जेवतो आणि पटकन आणतो.
झालं माझं, झालं माझं.
हा ओके चला जेवूया. तर आता आधी भात सुद्धा झाला आहे, पण भात येईल आपला नंतर, पण त्याच्या आधी भाकरी खाऊया. पहिलं सुरुवातीला अळू खायचं होतं, पण असू दे ठीक आहे. आता पहिलं वाटाण्याची भाजी खाल्ली, आता अळू. हे अळू पण मला खूप आवडतं, तुम्हाला पण आवडत असेलच म्हणा. अळूचा फतफता एक नंबर. चला पटकन जेवूया आणि पटकन राजापूरला जाऊया. आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीतले एक मेंबर आले आपल्याला भेटायला पुण्यावरून, तर त्यांना घेऊन येऊया. आणि मग घेऊन आल्याच्या नंतर आता पुढचं कसं करायचं बघूया, त्यांना सांगूया, कारण मी तर जाणार आहे ऑफिसला. इकडे कोणतरी त्यांना पुन्हा राजापूरला सोडेल, बघूया कोण सुदर्शन वगैरे आहे का बघूया, त्याला सांगूया. दुपारी त्यांना जेवून वगैरे सोडतील इकडे, म्हणजे त्यांचा पाहुणचार घरातली माणसं सगळी करतील, मी नसेन तर ठीक आहे, बघूया मॅनेज करूया काहीतरी.
हा तर आता मस्तपैकी जेवलोय, जरा जास्तच जेवलो ते. तर चला आता पटकन राजापूरला जाऊयात, आपली वाट पाहत असतील कदाचित, मगाशी जवळ आले होते. चला पटकन जाऊयात आणि पटकन येऊयात. तर म्हणजे 0 मिनिटात नेहमीप्रमाणे मी जाऊन आलोय राजापूरवरून आणि आपल्याकडे कोण आलेत पहा, आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीतील पुण्याहून शेखर बुचडे सर आलेले आहेत आपल्याला भेटायला, आपल्या फॅमिलीला.
पुण्याची शेखर बुचडे.
तर कसं वाटलं भेटून?
छान वाटलं, एक नंबर.
<laughs>
विशेष करून आई आणि मिसेस गोड, आजी तर अधिकच गोड.
हां हो, तुम्हाला पण भेटून छान वाटलं.
सगळे माधाळ आहेत. एक नंबर कुटुंब आहे. असेच हसत खेळत राहा आयुष्यभर.
ओके चालेल. आता आता हां आता ना तर नेहमी सगळे येतात तर आजीसाठी पान सुपारी घेऊन येतात.
आजी, हे पान सुपारी घ्या, तुमच्यासाठी आणले आठवणीने.
बरं, मी येतो जातो ऑफिसला, मला झालाय उशीर थोडा, तर मी ऑफिसला जातो, तोपर्यंत जरा तुम्ही थांबा, मी दुपारी तुम्हाला सोडायला येतो.
ओके.
कुठे? राजापूरला सोडेन. जेवण वगैरे मस्त जेवा वगैरे, निवांत गप्पा मारा, थोडं फिरायचं असेल तर फिरा. हा पप्पा असतील, पप्पा तुम्हाला दाखवतील थोडं, तोपर्यंत मी जाऊन येतो.
हा, ओके ओके.
ठीक आहे, सॉरी जरा <laughs> ऑफिस असल्यामुळे.
उलट इथून घेऊन आलात त्याबद्दल क्षमस्व, त्याबद्दल धन्यवाद.
<laughs> बरं
बस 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 बस.
आहे की नाही?
बरं ठीक आहे, चला भेटूया थोड्या वेळाने.
हा, Okay okay, thank you.
यूट्यूबवरती वेगवेगळे व्हिडिओ पाहताना आपल्याला अधेमध्ये वेगवेगळे ॲडव्हर्टाईज देखील पाहायला मिळतात. तसंच म्हटलं आपण देखील आपल्या प्रोडक्टची एक ॲडव्हर्टाईज करूया. तर तुम्हाला माहीतच असेल, मी गावी राहून एक छोटासा व्यवसाय सुरू केला आहे, तो म्हणजे काजू व्यवसाय. तर कोणाला काजू पाहिजे असतील, आपल्या गावचे स्वादिष्ट काजू कोणाला पाहिजे असतील तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करू शकता.
तर मंडळी आता मी घरी आलोय. तर जरा दुपारी येणार होतो पण कामानिमित्त आलं, म्हणजे काम होतं जास्त त्याच्यामुळे येता नाही आलं. आता जवळजवळ येईपर्यंत संध्याकाळच झाली आहे. तर आता सरांना सोडायचं आहे राजापूरला आणि मग तिथून ते कणकवलीला जातील आणि कणकवलीवरून मग पुण्याला कधी
4 दिवसांनी काय असेल ते.
4 दिवसांनी पुण्याला जाणार आहेत. तर आता आपण सरांचा इकडेच निरोप घेऊया. जाताना बघूया राजापूरला. आता सकाळी कसं झालं, पाऊस होता त्याच्यामुळे व्हिडिओ करता आला नाही. तर गाडीत बसवल्याच्या नंतर बघूया आता, जर आपण तिकडेच निरोप घेऊ आणि जर तिकडे निरोप घेणं पॉसिबल नसेल, म्हणजे व्हिडिओ करणं पॉसिबल नसेल, तर आपण इथेच एक टेक घेऊन ठेवू. तर छान वाटलं आपण इथे नंतर आल्याच्या नंतर आता गप्पा मारल्या थोड्या आणि म्हटलं जाताना आता एक निरोप घेऊयात.
माणसं एक नंबर आहेत, फॅन्टॅस्टिक, एक number.
<laughs> Thank you.
God bless you.
तर डेपो सोडायला आलो होतो, तर वेंगुर्ला गाडीने गेले ते, ते आता दिसणार नाही तिथून. तर वेंगुर्ला गाडी रत्नागिरी वेंगुर्ला, आता एक कणकवलीला जातील. चला आता आपण घरी जाऊया. तर आता घरी आलोय, त्यांना सोडलं राजापूरला, थोडं साहित्य घ्यायचं होतं काय काय ते घेऊन आलो. आणि इकडे संध्याकाळच्या माझ्या जेवणाची, माझ्याच म्हणायला लागेल कारण पहिला मी जेवतो सकाळी सांगितल्याप्रमाणे, जेवणाची तयारी तिकडे सुरू आहे. तर ही पहा इकडे आता मस्त चपात्या भाजते, लाटते आहे आणि तयार पण करते.
चला आता बघूया संध्याकाळच्या जेवणात काय काय ते बघूया. तेच असेल की थोडंसं
सकाळी नाही, सकाळी सांगितलं ना काजू.
काजू. अरे हा, आपले आले पाहुणे जेवले ना, त्यांना काय दिलं? काजू दिलं की काय दिलं?
काजूची भाजी, काळ्या वाटाण्याची उसळ.
काय दिलं त्यांना?
काजूची भाजी, काळ्या वाटाण्याची उसळ आणि मटकीची डाळ, भात, भाकरी.
आणि त्यांना हे नाही दिलं, अळूचं फतफत नाही दिलं?
नाही तिथं.
ओके, व्यवस्थित दुपारी जेवले ना?
हां.
ओके, तर पाहुण्यांचा पाहुणचार झालाय व्यवस्थित. दुपारी काय मी नव्हतो. बरं चला. आजीने पान सोडला. चक्क आजी इकडे चॉकलेट खाती आहे. आहे पान सोड.
हं.
हा हा तेच ना. आहे सोडलं पान, सोडलंच की काय?
हं. आता आताच आपण मी गिळून खाल्ला.
आणि आता चॉकलेट कसं आहे?
चॉकलेट खातो. गोड नाही आहे.
मग चॉकलेट त्याचा कडू आहे की चॉकलेट येते ते?
नाही नाही, गोड नाही आहे. खडून बिडू काही नाही.
मग कसं आहे? कसं आहे?
जरासं गोड आहे लागतं फक्त.
हा, पण चॉकलेट आहे ना, म्हणजे
चोपत चोपत राहणार.
ऍक्च्युअल चॉकलेट आहे ते.
तर पण 2 दिवस लागतील.
संपेल 2 दिवस संपेल.
हो.
मग म्हणून तुझं पान सुटायसाठी म्हटलं हळूहळू चॉकलेट, म्हणजे पान सुटणार तर नाही, पण म्हटलं पान जरा कमी करशील ना त्याच्यामुळे जरा. आणि आजीला कसं सगळं तिखट, म्हणजे तिखट खात नाही ती, सगळं गोड लागतं. म्हटलं तिखट काहीच खात नाही तर म्हटलं काय ते चॉकलेट आणूया. चावून खाते मग, चावून खाते.
नाही, पण चावतच नाही.
<laughs> चावत पण नाही, चुपून खायचं आहे ते. लॉलीपॉप सारखं चॉकलेट आहे, लॉलीपॉपचं चॉकलेट
गोड अजिबात नाही.
गोड.
गोड अजिबात नाही.
थांब, मग त्यांना ते फॅक्टरीमध्ये जातो आणि सांगतो काय चॉकलेट बनवलं, गोड नाही बनवला हो. चालेल, ठीक आहे.
टोणक्यात टोणक्यात.
आजीला चॉकलेट खाऊ देत. पान तर नेहमीच खात असायचे, म्हटलं आज काहीतरी जरा वेगळं खाऊ देत. बरं ठीक आहे. जेवण होत आहे, पण जेवणाच्या आधी जरा सफरचंद खाऊया. हे पप्पाने आणला होता, आपण पण खाऊया. या, मग एवढंसं बस होईल. या सफरचंद खायला. तर मस्तपैकी वाफ सुटले बा, म्हणजे गरमागरम जेवण आहे. तर आता जेवायला बसलोय. तर आता सकाळचं अळूचं फतफत आहे इकडे. सकाळचं अळूचं फतफत, मटकीची मोड आलेली भाजी, मुक्की मटकी काय ते, आणि इकडे काजूची भाजी. तर म्हटलं काजूची भाजी माझ्या वाट्याला येते की काय, पण आली शेवटी. बरं, आणि चपाती. हे खाल्ल्याच्या नंतर मग भात घेईन. चला आता पटकन जेवूयात. तर आता आधी काजूबरोबरच खाऊया. सकाळी काय बाकीच्या भाजींबरोबर खाल्लाय.
माहिती आहे मला, आमच्यावर.
एक नंबर. तर आता हळूहळू अंधार पडत आलाय, आलोय शाळेजवळ. तर जेवल्यावर जरा वॉक करत जरा शाळेजवळ येतो इकडे असं वरती फिरत. पण तुम्ही पाहू शकता अजून पोरं कोण कामावरून आलीच नाहीत. हे बघा कोणसुद्धा दिसत नाहीत. तर असा वरती फेरफटका मारायला येतो. तर म्हटलं आलोच आहे, जरा गंप्याचे वगैरे दर्शन तुम्हाला घडले नाहीत सकाळपासून. तर म्हटलं भेटला तर तुम्हाला दाखवीन, पण तो काय आला नाही. बघू आता रात्री एखादी फेरी तो आमच्याकडे मारतो, जर तो इकडे असला तर. तो काय करतो तिकडे त्याचा जो शेट आहे गंप्या मया शेट, तर मया शेटकडे त्याच्या बॉसकडे तो जातो कधी कधी राहायला. तर तिकडे गेला असेल तर तो काही येणार नाही. तर त्याच्यामुळे बघूया आजच्या ब्लॉगमध्ये कोणता तर पोरं आहेतच नाही तर मी दाखवणार कुठे. मागे पण तुम्हाला मी तेच सांगितलं की सगळेजण कामाला जातात, त्याच्यामुळे कोण इथे गावातच नाही तर मी दाखवणार कसं, अगदी रात्री वगैरे येतात. तर हेच रिझन आहे. बरं चला आता अंधार पडलाय, मी चाललो घरी. नको
आधी फुलं वाटली, नंतर पुस्तकं दिली, नंतर कॅबटी दिली.
नंतर अच्छा फुलं पुस्तकं सगळं कॅडबरी देऊन स्वागत केलं का तुमचं?
हो.
ओके. मग काय काय बोलते ही वह्या वाटल्या, वह्या वाटल्या की पुस्तक वाटली?
हा, तेच बोलणार होते की वया नाही वाटलंय, हे एकच फक्त बुक वाटलंय, बालभारती.
हा हे बघ, थांब थांब, तिला दे काहीतरी, थांब आधी दे दे तिला शिकायचं आहे, दे शिकायचं आहे तिला.
हे तिला दे, ती खूप हुशार होणार आहे.
हा <laughs> हुशार आहे ते, दे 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 तू, दे तुला, तिला दे. हा करू दे करू दे.
खराब
हा, काय बोलते?
तर तिला एकच पुस्तक दिलंय बालभारती म्हणून, आणि त्याचा वास खूप मस्त येतोय.
हा मग हा ही एक महत्वाची गोष्ट आहे, कारण पहिला पुस्तक आम्ही पण काय गेल्यावर नवीन पुस्तकाचा मस्त
वास,
तिकडं
सुगंध घेतो, कसा वास येतोय मस्त. आणि बाबू काय तू बोलले वह्या वाटल्या, वह्या वाटल्या, वह्या कुठे आहेत?
वया पुस्तक.
हा हा पुस्तक वाटलं, हे पुस्तक आहे ना, वही कुठे आहे?
याला पुस्तक बोलताय.
वही मुंबईला.
मग काय पण सांगते, वह्या तुला आणायला लागतील तर मम्मीला विचारलं पाहिजे काय काय आणायचंय ते.
मम्मी आणणार आहे.
बघूया काय काय लागणार आहे बाबू तुला, काय हवंय? आणि काय हवंय तुला?
आणि रेनको.
हा काय रेनकोट?
रेनको.
घराजवळ शाळा आहे.
घराजवळ शाळा आहे, रेनकोट कशाला? बरं ठीक आहे चला. आरोहीचा आता पहिला दिवस शाळा सुरू झाली, आता आरोहीची मस्ती कमी करायला लागणार आहे आणि अभ्यास करायला लागणार आहे. बरं चला आता आरू, आता वाटतं मला इकडेच व्हिडिओ संपूया, कारण दिवसभराचा आता बस झालं.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
इकडे बघून, इकडे बघून थांब.
Yes Maharaja, bye bye, thank you, welcome.